आजच्या आपल्या हलव्याची विशेषता काय आहे ना, साखरेचा वापर न करता आपण हा हलवा तयार केलेला आहे. आणि बघा रंग बघा हलव्याचा, सुपर रंग आलेला आहे. तुम्हाला उपवास असेल तरी तुम्ही हा हलवा तयार करू शकता. छोटी मोठी पार्टी तुमच्याकडे असेल तेव्हा तुम्ही हा हलवा बनवून ठेवू शकता. अगदी छोट्या 2 चमचे तुपामध्ये केलेला हा हलवा बघा किती दाणेदार तयार झालेला आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हा हलवा तयार केलेला आहे. हलव्याचा गोडवाही अगदी परफेक्ट आहे. आणि इतक्या छोट्या छोट्या टिप्स हलवा तयार करताना सांगितलं आहे की तुमचा हलवा परफेक्ट आणि एक नंबर बनेल आणि अगदी कमी वेळेमध्ये 8 दिवसपर्यंत तुम्ही हा हलवा खाऊ शकता. कमी वेळामध्ये ट्रॅडिशनल पद्धतीने हलवा कसा तयार करायचा हे पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. आणि तुपाचा वापर अगदी कमी केल्यामुळे हलव्याला तो रसरशीतपणा जरी दिसत नसेल ना तरी खाताना मात्र रसरशीत हलवा लागतो. बघा हलवा इतका दाणेदार झाला आहे. चमच्यात बघा तुम्ही हलव्याचा अगदी दाणा आणि दाणा दिसतो. हेल्दी गाजराच्या हलव्याचा ऑप्शन आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि 1 किलो गाजराचा हलवा बनवतोय, अगदी साखरतो. आणि हा हलवा जो आहे ना तुम्ही म्हणजे एक दिवस बाहेर ठेवून फ्रीजमध्ये आरामात 8 दिवस मस्त एन्जॉय करू शकता. पाहिजे तेव्हा थोडा गरम करायचा आणि खायचा. सो पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या. चला पटकन रेसिपी बघूया. सर्वात आधी गाजराला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तुम्हाला ज्या दिवशी हलवा करायचा आहे ना त्याच दिवशी गाजर विकत आणायचे. म्हणजे गाजर आणून नंतर हलवा नाही करायचा, कारण गाजर नरम पडतात आणि मग ते चांगले किसले नाही जात. तर हे सगळ्यानंतर गाजरं चांगली कोरडी करून घ्यायची आणि गाजरं जे आहे अशी छान लाल रंगाची घ्यायची. खूप जाडी पण नको अशी आणि खूप बारीक पण नको अशी गाजर घ्यायची. कारण काय होते ना, गाजर असं मध्ये तोडून बघायचं. खूप जर जाडी गाजर असेल ना तर जो आतमधला पोर्शन असतो ना व्हाईट, तो त्याला खूप जास्त असतो आणि त्याच्यामुळे गाजराचा रंग पण चेंज होतो आणि त्याची टेस्ट पण बिघडते. तुम्ही बघू शकता हे गाजर इतके परफेक्ट साईज आहे या गाजराची हलव्यासाठी आणि आतमध्ये जो पांढरा पोर्शन असतो ना तो पण अगदी कमी आहे याच्यामध्ये बघू शकता, अगदी फेंट आहे. तर अशा पद्धतीने गाजराची निवड करायची. आता ही गाजर चांगली कोरडी झाली की आपल्याला या गाजराला किसून घ्यायचं आहे. तर हे गाजरं किसून घ्यायच्या आधी एक दुसरं काम करून घ्यायचं महत्त्वाचं, ते आपण पाहूया. तर गाजरं किसून घ्यायच्या आधी ना आपण इथे दुधाला आटवून घेऊया, कारण आपल्याला हलव्यात घालायसाठी खोवा लागणार आहे. तर तो खोवा आपण तयार करून घेतोय. तर इथे मी फुल क्रीम दूध घेऊन घेतलेलं, तर 1 लिटर हे दूध आहे. दुधाला पहिल्यांदा एक उकळी येऊ देऊ हाय फ्लेमवरती. मग एक उकळी आली की त्यानंतर काय करायचं ना, गॅसची जी फ्लेम आहे ते लो टू मीडियम ठेवून या दुधाला आपल्याला आटवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल ना, इकडे आपलं दूध पण आटलं जाईल आणि तिकडे आपली गाजरं पण किसून होतील. आता आपण गाजराची सालं काढून घेऊ.
गाजर थोडे मोठे असतात ना तर व्यवस्थित किसल्या नाही जात, म्हणून अशा गाजराचे 2 भाग करून घ्यायचे, म्हणजे पटकन आणि व्यवस्थित किसल्या जातात गाजर. गाजर किसण्यासाठी जाड छिद्राची किसणी वापरायची, त्याच्यामुळे काय होतं किस जो आहे तो चांगला पडतो आणि हलवा पण छान दिसतो. आणि अशा पद्धतीने आपण सगळे गाजर किसून घेऊया. आणि तुमच्या गाजरामध्ये जो इथला व्हाईट पोर्शन जास्त असेल ना तर तुम्ही किसता किसता तो बाहेर काढून टाकायचा, नाहीतर गाजराचा रंग काय आहे ना छान असा चांगला येत नाही, कारण आपण इथे कुठला आर्टिफिशियल तर कलर वापरणार नाही आहे. ज्या गाजराला असा व्हाईट पोर्शन असतो ना ते गाजर थोडंसं अशा पद्धतीने किसून घ्यायचं आणि तो व्हाईटवाला पोर्शन जो आहे तो काढून घ्यायचा, बघू शकता. आणि इथे आपले सगळे गाजर किसून झालेले आहे आणि रंग बघा किती छान आलेला आहे किसाचा आणि किस पण मस्त तयार झालेला आहे. आपण हा किस न मोजून घेऊ, म्हणजे आपल्याला गोड किती घालायचं त्याचा अंदाज येतो. तर एक मी मोठं भांडं घेतलंय, थोडंसं हलकंसं प्रेस करून मोजून घेते. 1 2 जवळपास 3 भांडे आहे, बघू शकता हे 3 भांडे आपला गाजराचा किस आहे. आता आपण कढईमध्ये हे 2 टेबलस्पून तूप आहे, थोडंसं मी सगळीकडे असं लावून घेते, म्हणजे आपला किस जो आहे तो चिपकणार नाही. 10 ते 12 बदाम आहे, मी थोडेसे कट करून घेतले, एका बदामाचे 3 तुकडे केले. थोडा वेळ बदाम परतवून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे काजू घालून घेऊ. तर काजू पण मी तेवढेच घेतलेले आहे, 10-12 काजू घेतले आणि एका काजूचे 2 ते 3 भाग करून घेतले. हलकासा रंग जो आहे तो चेंज झालेला आहे, आपण हे काढून घेऊ. त्या कढईमध्ये हा किस घालून घेऊया. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया तुपामध्ये आणि या गाजराच्या किसाला सॉफ्ट होईपर्यंत पहिल्यांदा आपण शिजवून घेऊ. तर साधारणतः 7 ते 10 मिनिट याला लागेल आपल्याला या प्रोसिजरला. आणि त्याच्यामुळे काय होईल, थोडंसं त्याच्यातलं पाणी पण आटेल आपल्या गाजराच्या किसातलं आणि आपला हलवा जो आहे तो पटकन तयार होईल. आणि म्हणून थोडंसं ना पसरट कढईमध्ये करून घेतलं ना तर गाजराचा हलवा जो आहे तो पटकन तयार होतो. त्या किसाला मी जवळपास 10 ते 12 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. काय होतं ना, सुरुवातीलाच तुम्ही थोडा वेळ जास्त या किसाला असं शिजवून घेतलं ना तर पुढची प्रोसेस जी आहे ती लवकर होते. म्हणजे कारण काय आहे ना, त्या गाजरातलं पाणी आटणं गरजेचं असते, खूप पाणी राहायला नको. त्याच्यामुळे आपलं जर जास्त पाणी राहिलं गाजराचं ते तर शिजायला खूप वेळ लागतो. सुरुवातीलाच आपण आटवून घेतलं ना तर लवकर शिजले जाते, गाजर हलवा पण टिकतो छान. तर आता मस्त सॉफ्ट पडलेला आहे, तुम्ही बघू शकता रंग पण आपला तसाच आहे. तिथे गुळाचा हलवा करतो आहे, साखरेचा नाही आहे. तर इथे मी बघा ज्या बाउलनी आपण गाजराचा किस मोजून घेतला होता ना तर त्याच बाउलनी मी एक बाउल जे आहे ते गूळ घेऊन घेतलेलं आहे. गुळाला थोडंसं फोडून घ्या किंवा कापून घ्या गूळ.
तर हा वजनाने म्हणाल तर 250 ग्राम आहे, म्हणजे पावभर हा गूळ आहे. इथे गुळाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही कमी अधिक थोडंसं करू शकता तुमच्या चवीनुसार. आपण आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि इकडे बघू शकता आपलं दूध पण छान आटत आहे. मी म्हटलं ना की ही प्रोसिजर आणि हे दूध आटवणं दोन्ही पण सोबत सोबतच होतं. तुम्ही बघू शकता इथे आपल्या गुळाला पाणी सुटलं आहे आणि इथे जे आहे ना आता गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियम ठेवायची. तुम्ही बघू शकता सुरुवातीला आपल्या हलव्याला किती पाणी सुटलं होतं आणि आता बघा कोरडा झालेला आहे. बघा, तर या प्रोसेसला मला जवळपास 10 ते 12 मिनिट लागलेले आहे. आता या स्टेजला काय करायचं ना, गॅसची जी फ्लेम आहे ते कमी करायची. बघू शकता आपलं इथे हे चांगलं तयार झालेलं आहे. बघा किती घट्ट झालेलं आहे. बघा याला मी सारखं फिरवते आहे आणि अगदी स्लिमवर आहे, हे हाय करायचं नाही आहे याला. इथलं आपलं सगळं पाणी जे आहे हलव्याचं आटलेलं आहे. हलवा आहे तो तूप सोडायला लागलाय. तुम्ही बघू शकता साईडला जे आहे ते तुम्हाला असं तूप दिसतं, कारण आपण तूप इथे खूप जास्त घातलं नाही आहे ना, त्याच्यामुळे एवढं तूप दिसणार नाही, पण याने तूप सोडायला सुरुवात झाली आहे. तर इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं हे इथे तयार झालेलं आहे. आपल्याला आता आपला खोवा घालायचा आहे. मी हलव्याची जी फ्लेम आहे ते अगदी स्लो करून दिलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपला हा खोवा याचं टेक्स्चर पण असं झालेलं आहे. आता हे पण मी इथे बंद करून देते, कारण हे थंड झाल्यावर परत थोडंसं घट्ट येणार आहे. आणि या खोव्यामध्ये हा छोटा एक चमचा जे आहे ना त्याने एक चमचा तूप टाकून घेते, कारण त्याच्यामुळे काय होईल ते असा कडक येणार नाही, आपला खोवा छान सॉफ्ट राहील. पण आता मी हा गरमच टाकून घेते, आपल्याला इथे थंड करायची गरज नाही. पण मी एवढा टाकणार नाही आहे, कारण आपल्या हलव्याला एवढा खोवा नाही आहे लागणार. थोडंसं मी यातला काढून घेते आहे, पण करायच्या वेळेस मात्र मी 1 लिटरचा करून घेतला. बघू शकता थंड झाल्यावर हा अजून छान घट्ट येतो. आता आपण त्याच्यामध्ये हे आटवून घेतलेलं दूध म्हणा किंवा खोवा म्हणा हे घालून घेऊ. तर हा जो आपण ज्यानी गूळ मोजला, ज्यानी आपण किस मोजून घेतला, तर त्याच भांड्यानी अर्धा भांडा मी हे घेतलेला आहे. वजनाने म्हणाल तर 125 ग्राम हे आहे. इथे गॅस स्लिमवरच ठेवायचा आणि आपण हे मिक्स करून घेऊया. उरलेला खोवा जो आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, राहतो तो खोवा छान व्यवस्थित स्वच्छ डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचा. खोवा जर खूप जास्त घातला ना तर आपल्या हलव्याचा रंग चेंज होऊन जातो, म्हणून जो घातलाय तो अगदी परफेक्ट आहे. खोवा घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट फक्त आपण शिजवून घेऊ. ह्यामध्ये वेलची पूड टाकून घेऊ. मी 4 वेलच्या जी आहे ते त्याचे सालं काढून ते अशाच पोळपाटावरती बारीक करून घेतलेल्या फ्रेश घालायच्या, म्हणजे छान सुगंध येतो. तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स त्याच्यामध्ये टाकून देऊ.
आणि इथे आपला गॅस बंद करून कढई पटकन उतरवून घ्यायची. आता जास्त वेळ आपल्याला याला शिजवायचं नाही. तुम्ही गरमागरम खा किंवा छान थंडाही हा मस्त होतो. तुम्ही बघू शकता छान मस्त आपला हा हलवा तयार झालेला आहे. आरामात फ्रीजमध्ये हा 8 दिवस राहतो. सो तुम्ही हा बिना साखरेचा हलवा जो आहे तो नक्की ट्राय करा, खूप चांगला लागतो चवीला. आणि आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.